मित्रांनो, आज आपण एका स्कॅनरच्या मदतीने काही सेकंदात व्यवहार करू शकतो. पण एका काळी अशी नाणी होती जी फक्त व्यवहारासाठी नव्हे, तर साम्राज्याच्या संपत्तीचे प्रतीक होती. या नाण्यांना फक्त सोनं चांदीचं मोल नव्हतं, तर त्यामागे होती एक ऐतिहासिक कहाणी. चला, आज जाणून घेऊया जगातील सर्वात जुनी आणि महागडी नाणी आणि त्यांच्या विलक्षण किमतीची कथा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आजचा कॅशलेस व्यवहार आपल्याला सहजपणे फायनान्स सांभाळायला मदत करतो. मात्र पूर्वीच्या काळात व्यापार हे नाण्यांच्या आधारित चालत असे. राजसत्ता आणि साम्राज्यांच्या अर्थव्यवस्थेची जबाबदारी या नाण्यावर होती. हाच तो प्रवास ज्याने कागदी आणि धातूच्या नाण्यांची किंमत इतकी वाढवली की त्यांची किंमत कोट्यावधी रुपयामध्ये मोजली जात आहे. Saint Gaudens Double Eagle, 1907 ते 1933 या काळात बनवले गेलेले सोन्याचे नाणे. हे नाणे फक्त 12 उरले आहेत. यातील एका नाण्याला अमेरिकेतील एका लिलावात तब्बल 163 कोटी रुपयांची किंमत मिळाली होती. त्याच्या डिझाईनवर कलाकार ऑगस्टस सेंट गॉडेन्स यांनी काम केलं होतं, ज्यामुळे हे नाणं अत्यंत दुर्मिळ आणि मौल्यवान मानलं जातं. Flowing Hair Dollar. हे डॉलर 1994मध्ये अमेरिकेच्या फेडरल सरकारने जारी केलेलं हे पहिलं डॉलर नाणं होतं. त्यावेळेचं तंत्रज्ञान पाहता हे नाणं तयार करणं खूप अवघड काम होतं. आज याच नाण्याची किंमत आहे तब्बल 107.57 कोटी रुपये. Brasher Doubloon. 1787मध्ये न्यूयॉर्कच्या प्रसिद्ध सोनार इफ्रेम ब्रॅशर यांनी बनवलेले हे नाणं आज जगात फक्त सातच शिल्लक आहे. प्रत्येक नाण्याची किंमत आहे 80 कोटी रुपये. फ्लोरिन नाणं आपल्या खास डिझाईनमुळे ओळखलं जातं. या नाण्याला 55.08 कोटी रुपयेची किंमत मिळाली होती. याचा इतिहास इंग्लंडच्या साम्राज्याशी जोडलेला आहे. Gold Dinar. Gold Dinar, उमयाद साम्राज्याच्या काळातील हे नाणं सोन्याने तयार केलं गेलं होतं. त्याच्या एका नाण्याची किंमत 43.87 कोटी रुपये आहे. इस्लामिक इतिहासात या नाण्याचं महत्त्व खूप मोठं आहे. कॅनेडियन गोल्ड मेपल लीफ. हे शुद्ध सोन्यापासून तयार झालेलं कॅनेडियन गोल्ड मेपल लीफ हे नाणं लिलावात 42.95 कोटी रुपये किमतीला विकलं गेलं. पोर्तुगाल 400 रिस. 1797मध्ये कागदी पैसा म्हणून सुरू झालेला पोर्तुगाल 400 रिस 1807मध्ये नाणं बनलं. आज या नाण्याची किंमत 40 कोटी रुपये आहे. प्रत्येक नाणं फक्त धातूचा तुकडा नसतो, तर तो असतो त्या काळाच्या इतिहासाचा साक्षीदार. राजसत्ता, कला आणि तंत्रज्ञानाचं प्रतीक असलेली ही नाणी आजही जगातील काही प्राचीन संग्रहामध्ये संरक्षित आहेत.
मित्रांनो, तुम्हाला या दुर्मिळ नाण्याविषयी ऐकून काय वाटलं? जगातील इतिहासाची ओळख करून देणारी ही अनमोल नाणी केवळ मौल्यवान नाहीत, तर आपल्या वारसाचं प्रतीक आहे. तुम्हाला अशाच अनोख्या गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.